आणि मी स्वतः फ्लायओव्हर बघितल्यानंतर माझी चांगली किंवा वाईट सवय आहे की जर काही वाईट गोष्टी दिसल्या तर डिपार्टमेंटच्या नावाने बोंबलायचं काम जनतेपेक्षा मीच आधी करतो. त्यामुळे मी पूर्ण फ्लायओव्हर बघितल्यानंतर अतिशय चांगलं बांधकाम या ठिकाणी झालेलं आहे आणि याबद्दल या कॉन्ट्रॅक्टर श्री गिरीश जग्गी आणि त्याचबरोबर एन एच आयचे जे अधिकारी आहेत ज्यांनी हे काम केलेलं आहे त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
उड्डाणपुलाला फक्त दोन वर्ष झालेले आहे. किती? फक्त दोन वर्ष. दोन वर्षात निकृष्ट दर्जाचा हा उड्डाणपूल बनवण्यात आला आणि या उड्डाणपूलचा हा गड्डा बघा, हा गड्डा बघा, या गड्डा या गड्ड्यात.